चुंचाळे पोलीस चौकीला पोलीस ठाण्याचा दर्जा देण्यात यावा तसेच इतर मागण्यांसाठी अंबड गावातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं चुंचाळे पोलीस चौकीसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यात येत नसल्यानं दिनांक तीस जुलैपासून पुन्हा नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती प्रकल्पग्रस्त बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी दिली आहे. निवेदनात म्हटलंय की अंबड औद्योगिक वसाहतीसाठी स्वतंत्र पोलीस ठाण्याची निर्मिती करण्यात यावी अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. मात्र अद्यापपर्यंत चुंचाळे पोलीस चौकीला पोलीस ठाण्याचा दर्जा देण्यात आला नाहीये. तसेच अंबड औद्योगिक वसाहतीत अनेक भूखंड घोटाळे झालेत, त्याच्यावर विधिमंडळात देखील लक्षवेधी येऊन त्यात उच्चस्तरीय चौकशी समितीचं आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु आजपर्यंत ही समिती स्थापन न होता अवैधपणे भूखंड विकणाऱ्या भूमाफियांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. अंबडगावची गायरान सोळा हेक्टर जमीन पुन्हा अंबड औद्योगिक वसाहतीला मोफत देण्यात आली आहे. याबाबत लवकरच प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं न्यायालयात दाद मागणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. तसेच दत्तनगर, कारगिल चौक या ठिकाणी गुन्हेगारीनं डोकं वर काढलं असून या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात यावी अशी मागणी देखील निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी या रासायनिक सांडपाण्यामुळे नापीक झाल्या आहेत. गेल्या चाळीस वर्षांपासून प्रस्तावित एस टी पी प्लांट होत नाही. प्रशासनाच्या वतीनं अनेक वेळा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना फक्त आश्वासनं देण्यात आली, मात्र अद्यापपर्यंत प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यात येत नसल्यानं दिनांक तीस जुलैला पुन्हा नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढण्यात येणार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी प्रकल्पग्रस्त बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर, चंद्रकांत दातीर, विलास दातीर, मनोज दातीर यांच्यासह प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते. यावेळी साहेबराव दातीर यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज सर्व या परिसरातील आम्ही शेतकरी, कामगार वर्ग, उद्योजक हे सगळे आम्ही इथे जमलेलो आहोत या पोलीस स्टेशनमध्ये. त्याची अनेक कारणं आहे. अनेक कारणं या दृष्टीने आहेत की या भागात गुन्हेगारी ही प्रचंड वाढलेली आहे आणि आम्ही गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नवीन पोलीस स्टेशन व्हावं याची मागणी करतो आहे. तुम्ही सिमेंट्सवरील दारू दुकान घ्या, तिथं तिथली शूटिंग बघा काय हालत आहे. कारगिल चौकात घ्या, तिथं प्रचंड नागरी वस्ती वाढलेली आहे. ह्या सर्व भागात आम्ही वेळोवेळी मागणी करतो तरी आम्हाला पोलीस स्टेशन भेटत नाही. आताही काल जेव्हा आम्ही कारंडे साहेबांना विचारणा केली की बाबा नवीन पोलीस स्टेशनचं काय कुठपर्यंत आले, ते म्हणे आम्ही देऊन आलो होतो, तो प्रस्ताव परत त्रुटी लागली आणि परत नाकारण्यात आलेला आहे. आता याला काय म्हणायचं? गेल्या पंधरा वर्षापासून प्रस्ताव जातोय आणि परत येतोय. मग यांना द्यायचं नाही का? यांनी नाही म्हणून तरी सांगावं, म्हणजे आमची सुरक्षा आम्ही करू.
आता तुम्ही बघितलं असेल एवढ्या चार पाच दिवसात काय गुन्हेगारी, किती क्राईम, काय कसं चालू आहे. दत्तनगरमध्ये सोळा वर्षाच्या मुलीला पळवलं आहे. आमच्या त्या मळ्या विभागात एका याच्यामध्ये शेडमध्ये पाच लाखाची चोरी झाली, मारामाऱ्या चालू आहे वेळोवेळी. हे सगळं का घडतं आहे आणि काय काय याच्याकडे कुणाचं लक्ष आहे? आणि या प्रकाराकडे लोकप्रतिनिधी कोणी गांभीर्याने लक्ष देत नाही. आम्ही त्यांना आता जे काही लोकप्रतिनिधी या भागात परत प्रतिनिधित्व करतील त्यांना आम्ही इशाराही देतो, धमकी देतो आणि त्यांना आता विनवणी पण सांगतो की तुम्ही जर या भागात परत मतं मागायला आले तर तुम्हाला जोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही त्यांना म्हणजे कळकळीची विनंती आहे. आणि त्याच्यानंतर दुसरे अनेक महत्त्वाचे विषय, मोठा भूखंड घोटाळा झाला एम I D सीत, त्याचं सगळा विधानमंडळात प्रश्न मांडले, त्याच्यावर त्या माननीय उद्योगमंत्र्यांनी उच्चस्तरीय चौकशी समितीचं आश्वासन दिलं, आश्वस्त केलं विधानमंडळात. तो तो उच्चस्तरीय समिती कुठं आहे? ती बारगळली, काय झालं तिचं? हा अधिकारी शेतकऱ्यांना उभंसुद्धा करत नाही, शेतकऱ्यांचा एकही प्रश्न सोडवत नाही. पुन्हा परत म्हणजे बिल्डरांना, या सगळ्या आयमानिमाच्या पदाधिकाऱ्यांना भूखंड देण्यासाठी आमची गायरान असलेली जमीन ती द्यायची पुन्हा यांनी काल तत्वतः मंजुरी दिली. आम्हाला त्याची सक्त हरकत आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ, पण आम्ही जागा देणार नाही. कारण ही जागा घेऊन तुम्ही बिल्डरांना देता, आम्हाला लाथाळता, आम्हाला रस्ते नाही, पाणी नाही, लाईट नाही, पोलीस स्टेशन नाही, ज्या आमच्या मूलभूत गरजा आहेत त्यासुद्धा तुम्ही देत नाही. मग कशाला तुम्हाला जागा द्यायची आम्ही? ती आमच्या हक्काची जमीन आहे. गायरान जमीन ही ग्रामस्थांच्या हक्काची जमीन असते, त्यांच्या परवानगीशिवाय ती शासकीय जमीन त्याच्यावर काही शासकीय अधिकारी त्याच्यावर काही करू शकत नाही. मग हे असं असताना यांनी हे असं का केलं? घेतलं का ग्रामस्थांचा विचार? ग्रामस्थांचा त्याच्यात काही आहे का? काहीच नाही. हे असे अनेक विषय. त्याच्यानंतर हे S T P E T P plant गेल्या चाळीस वर्षापासून हे आरक्षित आहे.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.